जय महाराष्ट्र मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नेमकं काय आहे यामध्ये.
अरे हवा बेईमान झाली जरी तरी माझी मशाल विझत नसते.
हा व्हिडिओ सोशल मीडियावर कोट्यावधी लोकांनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल, त्यांनी केलेल्या कामाबद्दल, तसेच अनेक गद्दारांनी साथ सोडून सुद्धा उद्धव ठाकरे यांनी कसं सरकार चालवलं होतं आणि कशा प्रकारे महाराष्ट्राची एक पालक म्हणून काळजी घेतली होती ते संपूर्ण, तसेच उद्धव ठाकरे यांनी किती संघर्ष केला, अन्यायाविरोधात उभे राहिले, उद्धव ठाकरे यांच्याबद्दल ही कविता अतिशय वेगाने महाराष्ट्रात सोशल मीडियावर अगदी करोडो लोकांनी बघितलेली आहे. तुमच्यासुद्धा अंगावर काटा येईल. उद्धव ठाकरे हे फक्त एक व्यक्ती नाही तर एक कोविड काळात लोकांसाठी पाठवलेला देवच आहे की काय, अशीच ठाम मत असं शिवसैनिकांचं आणि जनतेचं झालं होतं. त्यानुसारच हा ज्येष्ठ शिवसैनिक सोहळ्यात हा व्हिडिओ अतिशय व्हायरल होत आहे. तो व्हिडिओ आपण संपूर्ण यामध्ये बघणार आहोत की नेमकं उद्धव ठाकरेंचं कार्य या व्हिडिओतून कसं दाखवलं आहे. जेव्हापासून सरकार आलं होतं त्या सरकारमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंनी अनेक चांगली कामं केली होती, त्यामध्ये तो संपूर्ण व्हिडिओ आपण बघूया.
नमस्कार साहेब, मला ओळखलं नसेल कदाचित. अहो पण तुम्हीच आला होतात नव परवाच्या दिवशी मराठवाड्यात बांधावरती आमची पुरानंतर आसव पुसायला. एवढ्या गर्दीमधनं तुमच्याशी बोलता आलं नाही म्हणून इथं आलोय साहेब. कमाल आहे बरं का साहेब तुमची, कमाल आहे. म्हणजे काय सांगावं साहेब, एका माणसानं लाखाच्या जाहिराती आणि करोडोच्या भिंती रंगवून सुद्धा त्या भावाला कुणाचं देव होता आलं नाही. पण तुमचं कोविड काळातलं काम बघून महाराष्ट्रातली माणसं देवघरातून आणि आपल्या मनाच्या देवाऱ्यातून तुम्हाला बाहेर काढायलाच तयार नाहीत साहेब. मानलं पाहिजे साहेब, जय जयकार आहे तुमचा, जय जयकार आहे.
ए म्हाताऱ्या.
हे म्हाताऱ्या म्हाताऱ्या म्हणतोय. अरे हवा बेईमान झाली जरी तरी माझी मशाल विझत नसते. अरे ही बाळासाहेबाची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते. अरे मोरारजीच्या सुसाट गाडी समोर ती झोपते. ऐंशी टक्के तरुण मराठी मुलांना नोकरी मिळावी म्हणून नडते. बेळगाव निपाणीसह मुंबई संयुक्त महाराष्ट्रासाठी लढते. अरे ही माझ्या बाळासाहेबाची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते.
अरे ती फक्त साध्या सरदारालाच नव्ह तर साध्या कार्यकर्त्याला सुद्धा राजा किंवा नेता करते. जो राबला ना संघटनेसाठी त्याच्या डोईवर मायेचं छत्र धरते आणि वय विसरून विजयाचा गुलाल ज्याच्या माती लावते ना त्या दगडाला बी देव करते. अरे ही माझी शिवसेना आहे बाळासाहेबांची, ती कधी म्हातारी होत नसते. बाळासाहेबांच्या आठवणीनं डोळ्यात पाणी भरते बरं का, बाळासाहेबाच्या आठवणीनं डोळ्यात पाणी भरते. आणि पक्षवाढीसाठी इथं बसलेली माणसं आहेत ना तशी दिवसाची रात्र करते आणि वय विसरून उद्धवजींच्या पाठीमागं उभी असते. अरे ही माझ्या बाळासाहेबांची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते. पुराचं पाणी ओसरून गेल्यावर ती सर्वात पहिली मदत करायला पोहोचते. तुटली घरं, मोडलेले संसार ती पुन्हा एकदा उभी करते आणि योग म्हातारी वाचावी म्हणून गळाभर पुराच्या पाण्यात सुद्धा शिरते. अरे ही माझ्या बाळासाहेबांची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते. अरे आमचं उद्धवजी मुख्यमंत्री होणार म्हणून हसत हसत राजीनामा देते आणि निडर होऊन प्रस्थापित उन्मत्त शासनाला ती प्रश्न करत असते. रुग्णांचे अश्रू पुसायला ती जनता दरबार भरवत असते आणि हॉस्पिटलच्या बेडवर जरी पडली असली ना तरी थरथरत्या हातानं रोखठोकच लिहिते. अरे ही माझी बाळासाहेबांची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते. दसऱ्याच्या दिवशी माझी शिवसेना महाराष्ट्रभरातून मुंबईकडे कूच करते. कुणाच्या फूड पॅकेटवर नवं बरं का, घरना आणलेल्या चटणी भाकर आणि वडापाववरती ती पोचते. आणि विचाराचं सोनं लुटायला ती शिवतीर्थावर गुडघाभर चिखलात उभी असते. अरे ही माझ्या बाळासाहेबांची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते, ती कधी म्हातारी होत नसते, ती कधी म्हातारी होत नसते. अरे सत्तेसाठी असतील कितीतरी, पण माझी शिवसेना मराठी माणसासाठी आणि मराठी माणसाच्या महाराष्ट्राच्या हितासाठी. ये तुम्ही, ये तू.
या- यानंतर आपण.
आपण बघितलं मित्रांनो, ज्येष्ठ शिवसैनिकांनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जे गौरवोद्गार काढले. कोविडमध्ये उद्धव ठाकरेंनी अतिशय चांगलं काम केलं होतं. जेव्हा नरेंद्र मोदींनी देशात टाळेबंदी लावली होती त्या अगोदरच उद्धव ठाकरेंनी पुढचा धोका ओळखून महाराष्ट्रात सर्व जे काही ज्याने कोविड पसरतो अशा ज्या काही अनेक सेवा होत्या त्या बंद केल्या होत्या आणि इथल्या ज्या काही नागरिकांना, महाराष्ट्रातील ज्या नागरिकांना वाचवलं होतं त्यांनीसुद्धा आभार मानले होते. कारण इतर उत्तर प्रदेश, बिहार किंवा इतर अनेक राज्यात जे मृत शरीर ही नदीत वाहत होती, परंतु उद्धव ठाकरे महाराष्ट्रात मुख्यमंत्री होते म्हणून अनेक जनतेचे प्राण वाचले. अनेक ठिकाणी कोविडमध्ये अनेकांना मदत केली. उद्धव ठाकरे जेव्हा जेव्हा लाईव्ह यायचे तेव्हा एक राज्याचा पालक आणि एक वडीलधारा मंडळी जसे समजवतात तसंच उद्धव ठाकरेंनी राज्यातील जनतेला आवाहन करायचे आणि जनता त्याप्रमाणे रोज आपलं जे काही टाळेबंदीचे नियम होते ते पाळत होते. म्हणूनच त्या दोन वर्षात कोविड पळाला. तसेच उद्धव ठाकरेंनी मराठवाड्यासाठी किंवा राज्यासाठी जी काही कर्जमाफी केली होती त्यामुळे सुद्धा उद्धव ठाकरे एक लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात नव्हे तर जगातसुद्धा त्यांचं नाव झालं होतं. त्यामुळंच उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक असल्याचा अनेकांना गर्व आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक आणि एक मराठी माणूस म्हणून गर्व असेल तर कमेंटमध्ये तुम्हाला ते नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.